आज आपण आषाढी एकादशी स्पेशल बिना तळलेले साबुदाण्याचे वडे करणार आहोत.
बघू शकता तुम्ही असे खरपूस असे वरून कुरकुरीत आणि आतून पोकळ असे आपले वडे तयार झालेले आहेत. एक दोन चमचे तुपामध्येच आपण तेवीस वडे केलेले आहेत. तसेच वड्याबरोबर खाण्यासाठी गोड दही आणि उपवासाची चटणी पण करणार आहोत.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी एक बाउल शाबू तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे जाडेवाले घेतले, तुम्ही बारीकवाले घेतलेत ना तरी चालेल. त्याला एक दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. साबुदाणे धुवून झाल्याच्या नंतर एका पसरट भांड्यामध्ये घ्यायचे आणि साबुदाण्याच्या थोडंसंच वरती असं आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि रात्रभर यांना आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
हे शाबू तांदूळ आहेत ना ते मी रात्रभर असे भिजवून घेतलेले आहेत. एकदम मऊ असे झाले पाहिजेत, चांगले भिजले पाहिजेत. आणि चार बटाटे आहेत ते पण मी इथे उकडून घेतलेले आहेत. हा बटाटा आपण हातानेच कुस्करणार आहोत. बटाटे ना चांगले शिजवून घ्यायचे म्हणजे पटकन असे कुस्करले जातात. बटाटा आणि साबुदाणे चांगले एकजीव झाले पाहिजेत सर्व. मळून मळून त्यांना मिक्स करून घ्यायचं. बटाटा दिसेल ना थोडा जाडवाला, तो असा हाताने कुस्करून घ्यायचा. आपलं बटाटा आणि साबुदाणे आहेत ना ते चांगले व्यवस्थित असे आपण मळून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ना मिरचीचा ठेचा घालायचा किंवा मिरची घालायची. पहिली सुरुवातीला मिरची घातली ना तर हे मिक्स करताना मग कधी कधी ना हाताची आग पण होते, नंतर हात झोंबतात, म्हणून सर्व मळून घ्यायचं आणि नंतरच याच्यामध्ये आपण मिरची घालायची. मी इथे मिरचीचा ठेचा घालते. तुम्ही ह्याच्याऐवजी ना मिरची कापून घातलीत ना तरी चालेल. जेवढे तुम्हाला वडे तिखट पाहिजेत ना त्याप्रमाणे मिरचीचा ठेचा घालायचा. इथे सात ते आठ छोट्या छोट्या मिरच्या आहेत. इथे मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून सोलून त्यांना खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेलं आहे. जसं लागेल ना तसं घालायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कुटचं काही प्रमाण नाही, तुम्ही दोन चमचे पण घालू शकता किंवा एक वाटी पण घालू शकता. चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर साखर घालायची, चिमूटभरच घालायची, जास्त घालायची नाही. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घालायची. भाजलेल्या जिऱ्याची पावडर पण याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तुम्ही जर उपवासाला खात असाल ना तर घालायची. आपलं एकजीव झालेलं आहे. ह्याला का आपल्याला झाकून ठेवायचं नाही आहे, लगेचच आपण बनवायला घेणार आहोत. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आणि याचे गोळे करून घ्यायचे. थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हाताने त्याला असं थोडं जवळ करायचं आणि दोन हातावर असं फिरवून घ्यायचं. जास्त जोराजोरात नाही करायचे, असं हलक्या हातानेच करायचे. अशा पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ना ते करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे लहान मोठे करायचे असतील ना त्या पद्धतीने करायचे.
आजचे जर तुम्हाला हे साबुदाण्याचे वडे आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
अशा पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ना ते बनवून घ्यायचे. आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल घातलं ना तरी चालेल. आणि सर्व ह्या कप्प्यांना ना तेल तूप लावून घ्यायचं.
त्याच्यामध्ये हे आपले गोळे ठेवायचे.
उपवास असला की आपल्याला काहीतरी नाश्ता लागतोच आणि वडे तर सगळ्यांनाच आवडतात, पण तेलकट असतात म्हणून आपण खात नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने वडे बनवून बघा, खूप छान लागतात.
गॅस आहे ना लोपेक्षा थोडासा मोठा करायचा. तुमचं गॅसचं जाळ जर कमी असेल, भांडं तुमचं मोठं असेल तर असं थोडं फिरवायचं. मधले पटकन शेकतात आणि साईडचे ना तसेच राहतात, म्हणून असं भांडं आहे ना थोडं फिरवायचं. आणि गॅस मोठा करायचा नाही. मोठा गॅस केलात ना तर वरून शेकतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. गॅस मी कमी जास्त करत एका साईडने हे शेकून घेतलेले आहेत. म्हणजे खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे. थोडं वाटलं आपल्याला तर गॅस जरा कमी करायचा, थोडासा जरासा वाढवायचा. सर्व वडे आहेत ना सर्व साईडने चांगले असे खरपूस असे शेकले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यांना काढून घ्यायचे. आपले सर्व वडे काढून घेतलेले आहेत. तूप आहे, आपल्याला आता तूप घालायची गरज नाही आहे, नंतर वरून आपण सोडणार आहोत. हे दुसरे आहेत ना ते पण आपण त्याच पद्धतीने करून घ्यायचे. सुरुवातीला गॅस आहे ना थोडा मध्यम ठेवायचा, वरून आपण थोडं थोडं तूप सोडायचं आहे. बारीकपेक्षा थोडासा जरासा वाढवायचा. आपल्याला शेकून घ्यायचे गोल गोल फिरवून. बघू शकता तुम्ही आपले कसे सर्व साईडनी चांगले असे भाजले आहेत ते, आणि आतपर्यंत पण भाजले आहेत बघा, आणि कसे पोकळ झाले आहेत ते. वड्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी तयार करणार आहोत. एक सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ओलं खोबरं. हे दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातले, तुम्ही त्याच्याऐवजी भाजलेले शेंगदाणे घातले तरी पण चालेल. आणि एक चमचा दही, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि ह्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. वड्याबरोबर खाण्यासाठी चटणी पण तयार झालेली आहे. चटणी आहे ना एकदम बारीक वाटायची. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल ना तर याच्यामध्ये कोथिंबीर वाटली तरी चालेल. तसेच वड्याबरोबर खाण्यासाठी गोड दही, गोड दही करायचं आहे, एक चमचा साखर, जसं तुम्हाला गोड पाहिजे ना त्या पद्धतीने, चिमूटभर मीठ, आणि ह्याला चांगलं फेटून घ्यायचं. मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे या पद्धतीने मीठ घालायचं. गरमागरम आपले साबुदाणे वडे, गोड दही आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते.